CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कार्यक्रम हरदोली येथे संपन्न. मोहाडी तालुक्यातील हरदोली येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्रिरत्न बुद्धविहार बौद्ध सम्राट अशोक स्मारक समिती हरदोली, तालुका मोहाडी, जिल्हा भंडाराद्वारा आयोजित दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला सायंकाळी नऊ वाजता सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे आणि संच बुद्ध भीमगीतांच्या संगीतमय प्रबोधनात्मक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे आणि संच यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधन केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. सर्वश्री विदर्भ उपप्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे शाहीर अरुण मेश्राम, बँजो मास्तर जहागीर गजभिये, नालवादक शाहीर गणेश मेश्राम, अबोध भजन मंडळाच्या गायिका नीलकमल गोंडाने, शंकर मोतकार, दिलीप मेश्राम, तबलावादक धनराज बागडे, ललित गौरीकर, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, अशोक डोंगरे, चेतन देशभ्रतार, गंधलाल मेश्राम, आनंद भोयर, जितेंद्र भोयर, बादल देशभ्रतार, राजकुमार गजभिये, देवानंद मेश्राम, राजानंद मेश्राम, राहुल गजभिये, रुपाली गजभिये, दिलदार गजभिये, हरीश देशमतार इत्यादी त्रिरत्न बुद्ध विहार हरदोली संपूर्ण पदाधिकारी आणि उपासक उपासिका, गावातील नागरिक, गायक, कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.
सुखाची भाकरी खातो आज आम्ही बाबा भीमाच्या मुळे. तोंडाले टाळे आणि ढुंगणाले फळा अशी समाजाची स्थिती होती हो. बाबासाहेबाच्या पुण्याने आज सारा वैभव फुलून आला. कारण जीवनात धन्य झालं, जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे. सुखाची भाकरी खातो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. आणि जातीवाद्याच्या बंधनातून मुक्त झालो बाबा भीमाच्या मुळे. म्हणून म्हणायचं आकाश मोजतो आम्ही, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही
भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
वादळही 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 रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
विचारा चंदनाच्या चरणाला. राजा राजेश भाऊ, शब्दाकडे लक्ष असावं. त्या भीमा चरणा विचारा तुम्ही आपल्या अंतकरणाला, कारण
क्या बात है,
क्या बात है.
आलू भात है,
हा.
खत्म हो गया.
अरे जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे. राजेश भाऊ, शब्दाकडे लक्ष असावं. जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे सुखाची भाकरी खातो गणेश भाऊ भीमा तुझ्या मुळे. जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे सुखाची भाकरी खातो आज आम्ही बाबा भीमाच्या मुळे.
बहुत बढ़िया.
कारण तोंडाले काळे आणि ढुंगणाले फळा अशी समाजाची स्थिती होती हो. बाबासाहेबाच्या पुण्याने आज सारा वैभव फुलून आला. कारण जीवनात धन्य झालं, जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे सुखाची भाकरी खातो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. आणि जातीवाद्याच्या बंधनातून मुक्त झालो बाबा भीमाच्या मुळे. म्हणून म्हणायचं आहे.